नमस्कार. सत्या, मीरा आणि रवी ही तिघही आता पावभाजीच्या गाडीवर बिझनेस करत असतात. त्यांचा बिझनेस आता जोरात चाललेला असतो. तिघही खूप खुशीत असतात. आता त्यांचा गल्लाही चांगला वाढत चाललेला असतो. दिवसेंदिवस कस्टमर सुद्धा चांगलेच धरलेले असतात. आता त्यांची ऑनलाईन डिलिव्हरी सुद्धा चालू झालेली असते. सत्या हा आता ऑनलाईन डिलिव्हरी सुद्धा करत असतो. आता ह्यांची पावभाजी जगप्रसिद्ध होत चाललेली असते. आता सांगलीमध्ये त्यांच्या पावभाजीची चर्चाच झालेली असते. आता ही चर्चा सुजित कुमार पर्यंत पोहोचते. सुजित कुमार म्हणतो, काय त्या सत्याने, त्या मीराने पावभाजीचा स्टॉल लावलाय, गाडी लावलाय? अरे बापरे, असा जर स्टॉल आणि गाडी त्यांची जर भन्नाट चालली तर आपले हप्ते ते पटापटा फेडतील. त्यांची गाडी चालू नाही राहिली पाहिजे, त्यांचा बिझनेसच नाही झाला पाहिजे, तरच ते देशोधडीला लागतील आणि त्यांचा देशोधडीला लावण्याचंच माझं काम आहे असं समजून आता सुजित कुमार हा त्याच्या ऑफिसमधून निघतो आणि त्याच्या काही माणसांना घेऊन तो आता जिथे पावभाजीची गाडी लावली असते तिथे येतो आणि बघतो. आता ह्यांच्याकडे चांगलेच कस्टमर असतात. ते बघून सुजित कुमारचा थयथयाट झालेला असतो. तो आता डायरेक्ट येतो आणि म्हणतो, काय तुम्ही लोकांनी इथे पावभाजीची गाडी लावलीत? अरे माझे पैसे नाही दिले, माझे हप्ते फेडत नाही, माझ्याकडनं कर्ज घेऊन ठेवले आणि तुम्ही इथे मस्त पावभाजीची गाडी लावलीत. कुठनं आणता एवढा पैसा? माझा पैसा द्यायला पैसा नाही तुमच्याकडे. असं बोलून सुजित कुमार आता त्या पावभाजीच्या गाडीला हात लावतो. हात लावणार तेवढ्यात सत्या त्याचा हात पकडतो आणि सत्या हात पकडून बोलतो, एक गोष्ट लक्षात घे, पावभाजीची गाडी म्हणजे आमची लक्ष्मी आहे आणि आमच्या लक्ष्मीला हात लावलेला आम्हाला अजिबात चालणार नाही. आणि पुन्हा जर हात लावण्याचा प्रयत्न करशील तर हात मुळासकट उपटून फेकील. आणि एक गोष्ट लक्षात घे, तुला जर हप्ताच पाहिजे आहे ना, लगेच सत्या आता त्याच्या गल्ल्यातील काही पैसे बंडल काढतो आणि सुजित कुमारच्या खिशात टाकतो आणि म्हणतो, हा घे हप्ता आणि चालू पडीत ना, बाकीचे हप्ते तुला वेळेत मिळतील, काय काळजी करू नको आणि पुन्हा आमच्या पावभाजीच्या गाडीकडे वाकड्या नजरेने बघू नकोस. असं बोलून सुजित कुमारला जोरदार धक्का देतो. सुजित कुमार असा लडपडत तिकडे जाऊन पडणार तेवढ्यात त्याची माणसं त्याला पकडतात. सुजित कुमारची हालत सत्याने एकदम कुत्र्यासारखी केलेली असते. आता स- सुजित कुमार हा सत्याकडे वाईट नजरेने बघत तिथनं निघून गेलेला असतो, कारण सत्यापुढे सुजित कुमारचं कधीच काही चाललेलं नसतं. आता सत्या सुजित कुमारचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.